नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 18. सतीचा देहत्याग, दक्षाला शाप. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, वायुदेव, दक्षकन्या सतीने पित्याच्या यज्ञात आपल्या शरीराचा त्याग केला. मग तिने मेनेच्या पोटी हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला. महात्मा दक्षाने रुद्रदेवांची का निंदा केली? यामागे काय कारण होते? शिवशापाने दक्ष पुन्हा कसा उत्पन्न झाला? चाक्षुष मन्वंतराच्या आधी घडलेला हा सर्व वृत्तांत आम्हाला कथन करा. वायुदेव म्हणाले, मी तुम्हाला संकुचित चित्ताच्या दक्षाची कथा सांगतो. त्याने पाप आणि प्रमादाने जगतप्रभू शिवजींनाच दोष लावण्याचे दुष्कर्म केले. ती कथा अशी आहे. एके दिवशी सुर, असुर, सिद्ध आणि परमर्षी शिवजींच्या दर्शनासाठी हिमालयाच्या शिखरावर गेले होते. त्यावेळी शिवसती दिव्य आसनावर विराजमान होते. त्यांनी सर्वांना दर्शन दिले. योगायोगाने त्याचवेळी दक्षही काही देवांसमवेत त्यांच्या भेटीस आला. ते सर्वजण एकत्रित आल्यामुळे दक्षायणी सतीने आपल्या पिताचा वेगळा आदर सत्कार केला नाही. त्यामुळे दक्षाला शिवजींचा व सतीचा राग आला. त्या दोघांविषयी मनात वैरभाव धरूनच तो घरी परतला. काही दिवसांनी दक्षाने आपल्या घरी महायज्ञाचे आयोजन केले. त्या यज्ञाला शिवसती सोडून बाकी सर्वांना निमंत्रणे दिली. त्या प्रसंगी आपल्या सर्व जामातांना क्रमाने पाचारण करून त्यांची अनेक प्रकारे पूजा केली. त्यावेळी देवर्षी नारदांचे कैलासावर आगमन झाले. त्यांनी सतीला दक्षाकडील यज्ञाविषयी सांगितले. ते वर्तमान ऐकून सतीच्या मनात उत्सुकता निर्माण झाली. तिने शिवजींची आज्ञा घेतली आणि दक्षगृही जाण्यासाठी विमानामध्ये निघाली. ते विमान आरोहण करण्यायोग्य आणि अतिशय मनोहर होते. ते तप्त सुवर्ण समान तेजस्वी, विचित्र रत्नांनी सुशोभित आणि मोत्यांच्या माळांनी अलंकृत होते. त्याला सोन्याच्या खुंट्या होत्या. रत्नांचे व पोवळ्यांचे स्तंभ होते. रत्नजडित शिडी होती. ते तोरणांनी सजवलेले होते. त्यात अनेक सिंहासने होती. ती महारत्नांनी आणि फुलांनी फारच शोभायमान दिसत होती. त्याला हिऱ्यांनी मढवलेले झरोके होते. त्याच्या पुढील भागात महावृषभाच्या चिन्हाने युक्त असा मेघाकार ध्वज होता. त्याचा ध्वजदंड मण्यांनी विभूषित आणि मनोहर होता. त्या विमानावर रत्नजडित पोशाख घातलेले व हातात चित्रविचित्र वस्त्र धारण केलेले गण होते. द्वारपाल होते. मृदंग, ताल, गीत, वेणू, वीणा वाजवण्यात चतुर, मधुर वचन बोलणाऱ्या आणि मनोहर वेश धारण केलेल्या सुंदर स्त्रिया होत्या.
त्या विमानावर महादेवी सती आपल्या सख्यांसह चढली. सुमालिनीने तिच्यावरील मोत्यांची झालर असलेले चंद्रसमान तेजस्वी छत्र धरले होते. दोन रुद्रकन्या तिच्यावर रत्नजडित दांड्या असलेल्या चौऱ्या ढाळत होत्या. सती विमानातील आसनावर बसली तेव्हा सुयशाने तिच्या रत्नखचित पादुका आपल्या हाती घेतल्या. एक सखी हातात आरसा घेऊन उभी राहिली. एक ताडाच्या पंख्याने तिला वारा घालू लागली. एक तांबूल पेटी घेऊन तिच्या सन्मुख उभी राहिली. कोणी क्रीडाशुक, कोणी फुलांचे तबक, कोणी आभूषणे तर कोणी अंगरंग घेऊन उभे राहिल्या. कोणी सारीपाट मांडला, कोणी विनोद करून तिला प्रसन्न करू लागल्या, कोणी इतर कामे करू लागल्या. अशा प्रकारे त्या सर्व सख्या तिची सेवा करू लागल्या. तारकांच्या समूहात शरद ऋतूतील चंद्राने शोभून दिसावे त्याप्रमाणे सख्यांमध्ये ती परमेश्वरी अत्यंत शोभायमान दिसत होती. विमानाच्या प्रस्थानाची वेळ आली. ढोल, ताशे, नगारे व बाजे वाजू लागले. शंखध्वनींनी सारा आसमंत भरून गेला. शिवजींसारखे दिसणारे आणि धारदार आयुध घेतलेले 1800 गणाध्यक्ष पुढे चालत होते. त्यांच्या समवेत गणपती, सोम, नंदी हेही होते. विमान आकाशात झेपावले तेव्हा देवांनी दुधुंबी वाजवल्या. विमानावर पुष्पवृष्टी झाली. मुनी नृत्य करू लागले. सिद्धयोगी प्रसन्न झाले. मार्गामध्ये अनेक देवता त्यात सम्मिलित झाल्या. काही वेळाने ती माहेश्वरी पित्याच्या घरी पोचली. तिला पाहून दक्षाला राग आला. तिच्या बहिणींनीही नाके मुरडले. तिला पाहून कोणीही आनंद व्यक्त केला नाही. तेव्हा सती सभेत बसलेल्या आपल्या पित्याला उद्देशून म्हणाली, तात, ब्रह्माजींपासून पिशाच्चांपर्यंत सर्वच ज्यांच्या आज्ञेत असतात त्या देवाधिदेव शिवजींची तुम्ही पूजा केली नाही. मी तुमची ज्येष्ठ कन्या आहे, माझाही सत्कार केला नाही. ज्यांचा आदर सत्कार करायलाच हवा त्यांचा अनादर करून तुम्ही खरोखरच निंद्यकर्म केले आहे. तिचे बोलणे ऐकून दक्षाला राग आला. तो म्हणाला, तुझ्यापेक्षा माझ्या इतर कन्या श्रेष्ठ आणि गौरव करण्यास योग्य आहेत. त्यांचे पतीही सुपात्र, पूजनीय आणि शंकरापेक्षा गुणवान आहेत. मला त्यांचे नेहमीच कौतुक वाटते, म्हणून मी त्यांचा सत्कार करतो. तुझा पती उद्योगहीन, तमोगुणी आणि मला प्रतिकूल आहे. तू त्याची पत्नी आहेस म्हणून मी तुझाही तिरस्कार करतो. ती दुष्ट वचने ऐकून सती अतिशय संतप्त झाली. ती म्हणाली, माझे स्वामी दोषरहित आहेत, सर्व देवांचे महान ईश्वर आहेत. असे असूनही तुम्ही त्यांची निंदा करत आहात. विद्येची चोरी करणारा, गुरुशी द्रोह करणारा, वेद आणि ईश्वरांची निंदा करणारा त्यांना तात्काळ दंड करावा असे श्रुतिवचनच आहे.
म्हणूनच या पापाची महाशिक्षा तुम्हाला दैवयोगाने प्राप्त होईलच. शिवाय देवदेवेश्वर शिवजींचे पूजन न केल्यामुळे तुमचे दुष्ट कुळ नष्ट झालेच म्हणून समजा. त्यानंतर सतीने पित्याकडून प्राप्त झालेल्या त्या शरीराचा त्याग केला आणि ती हिमालय पर्वतापाशी निघून गेली. पुण्यवान हिमाद्रीने श्रेष्ठ कन्या प्राप्त व्हावी यासाठी फार मोठे तप केले होते. म्हणून त्या भगवतीने त्याच्यावर कृपा केली व योगमायेचा आश्रय घेऊन आपल्या इच्छेने त्याला पिता बनवले. ज्यावेळी सती भय विव्हळ होऊन दक्षाची निंदा करून निघून गेली, त्यावेळी मंत्रांची शक्ती क्षीण होऊन त्या यज्ञाचा विध्वंस झाला. इकडे सतीने गमन केल्याचे समजता शिवप्रभूंना अतिशय संताप आला. त्यांनी दक्षासहित भृगु आदी ऋषींनाही शाप दिला. ते म्हणाले, दक्षाने सतीचा निरादर केला, आपल्या सर्व कन्यांचा सत्कार करून जावयांची पूजाही केली. या प्रमादाबद्दल त्याचे सर्व जामात वैवस्वत मन्वंतरात पुन्हा जन्म घेतील. चाक्षुष मन्वंतरात दक्ष मनुष्यांचा राजा होईल. तो प्रचेत्यांचा पुत्र आणि प्राचीन बहिर्षीचा नातू होईल. त्या समयी मी त्याला धर्म, अर्थ आणि काम या तीनही पुरुषार्थांमध्ये वारंवार विघ्न आणीन. महातेजस्वी रुद्रदेवांनी दक्षाला असा शाप दिला तेव्हा त्याने ब्रह्माजीकडून प्राप्त झालेल्या शरीराचा त्याग केला आणि दुःखी होऊन जमिनीवर पडला. पुढे चाक्षुष मन्वंतरात तो प्रचेतांचा पुत्र झाला. भृगु आदी ऋषींना वैवस्वत मन्वंतरात वरुणाशी संबंधित शरीर प्राप्त झाले. त्या समयी दुरात्मा दक्ष यज्ञ करण्यास प्रवृत्त झाला तेव्हा शिवजींनी त्यात विघ्न आणले. अध्याय 18वा समाप्त.